अमरावती परतवाडा येथे झालेल्या एकोणतीसाव्या राज्यस्तरीय थांगता था, मार्शल आर्ट स्पर्धेमध्ये सावळीमधील खेलो इंडिया थांग अकॅडमीचे घवघवीत यश अमरावती परतवाडा येथे झालेल्या एकोणतीसाव्या राज्यस्तरीय थांगता था, मार्शल आर्ट स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्यातील सावळी येथील थांगता था, अकॅडमीच्या खेळाडूंनी घवघवीत यश मिळवलं आहे खेलो इंडिया थांगता अकॅडमीचे प्रशिक्षक मनोज तुकाराम कानकर यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंनी उत्तम कामगिरी केली आहे या स्पर्धेमध्ये पदक मिळवून यशस्वी झालेल्या खेळाडूंची नावे पुढील प्रमाणे सुदर्शन दिगंबर कोरे गोल्ड मेडल आयुष किरण सोनावणे गोल्ड मेडल वैभव शरद नेरलगी गोल्ड मेडल आदित्य भरत शिंदे गोल्ड मेडल सक्षम दौडमणी गोल्ड मेडल आकांक्षा लवटे गोल्ड मेडल श्रुती चव्हाण गोल्ड मेडल तर मनीष मनोज कांबळे सिल्वर मेडल वैभव शरद माळी सिल्वर मेडल प्रणाली पाटील सिल्वर मेडल हर्षवर्धन महेश कोरे ब्रॉन्झ मेडल आसा वायदंडे ब्रॉन्झ मेडल सिद्धी बाबासो माळी ब्रॉन्झ मेडल सिद्धी पवार ब्रॉन्झ मेडल अनन्या कांबळे ब्रॉन्झ मेडल सृष्टी उदय मोरे ब्रॉन्झ मेडल खुशी यादव ब्रॉन्झ मेडल अशी आहेत गोल्ड मेडल पटकवलेल्या खेळाडूंची निवड गोवा आणि आसाम येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेकरिता झाली आहे विजयी खेळाडूंचे पुढील वाटचाली शुभेच्छा देण्यात आल्या आहेत कायू सोनो ने और सर स्व हम लोग अनुगा माइनस 36 केजी जूनियर बॉयज बनावर लिस्ट thank <laughs> you सिक्स्टी सायनिंग फायनास पंचेस दर्नाथ मैदान करता करता पंचाच दोन धर्म मैदान जातात प्रत्येक तयार झाला はい。